नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 24 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मलकापूर आवक आली 1520 क्विंटल, किमान दर 6550 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7040 रुपये जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर आवक आली आहे 350 क्विंटल, किमान दर 6630 रुपये, कमाल दर 7035 रुपये, सर्वसाधारण दर 6835 रुपये जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती वैजापूर आवक आली 110 क्विंटल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 7400 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवक आली आहे 1400 क्विंटल, किमान दर 6950 रुपये, कमाल दर 7245 रुपये, सर्वसाधारण दर 6950 रुपये.